विश्रामबाग येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की 28 नोव्हेंबर 2024 रोजी शैलेश कृष्णा राऊत यास त्याचे मित्र सुमित मद्रासी, विधी संघर्षग्रस्त बालक व सौरभ कांबळे यांनी कोणत्या तरी अज्ञात कारणासाठी सावंत प्लॉट, मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन शेजारी असलेल्या रोडजवळ सांगली येथे कोणत्या तरी धारदार हत्याराने छातीत डाव्या बाजूस व डाव्या पायाच्या मांडीवर भोसकून जीवे ठार मारले. याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी अटक करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे पथक तयार करण्यात आले. सदर पथकास बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे सांगली धामणी रोड ते उषःकाल नर्सिंग हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर थांबले आहेत. पोलीस पथकाने सदर ठिकाणी जाऊन निगराणी करीत असताना तीन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता सुमित संतोष मद्रासी, वय वर्ष 23, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली, सौरभ बाळासाहेब कांबळे, वय वर्ष 22, राहणार 100 फुटी रोड, त्रिमूर्ती कॉलनी सांगली, विधी संघर्षग्रस्त बालक अशी सांगितले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी किरकोळ वादावादीवरून शैलेश राऊत यास चाकूने जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी ताब्यात घेऊन विश्रामबाग पोलीस ठाणेच्या नमूद गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात आले आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार Arun Awtade, police head constable Nagnath Kamble, Sandeep Patil, police Naik Shridhar Bagdi, Sushil Maske, police constable Sumit Suryavanshi, Abhijit Malkar, Sanket Kanade, Ruturaj Holkar, Rishikesh Sadamate, Vinayak Sutar, police constable captain Gundwade, Vivek Salunke, cyber police Thane यांनी केली आहे.